बघा इकडे बघा. हो हो हो.
या ठिकाणी प्रवेश करते सुप्रियाताई वैराळ, वर्षा इंगळे, माधुरी पवार, सविता गायकवाड, सुरेखा गायकवाड, रिजवान फयाज, अर्चनाताई गव्हाणे, अनिताताई उमप, कविताताई खंडागळे, मनीषाताई मस्के, संतोषजी मस्के, सुप्रिया वैराळे या सर्व महिला आघाडीचा या ठिकाणी प्रवेश सोहळा होत आहे. तरी कृपया आपण सर्वांच्या वतीने या ठिकाणी ग्रुप सुद्धा फोटो होत आहे, तरी कृपया प्रवेश करते यांनी स्टेजकडे यायचे.
सगळेजण सगळ्यांना घ्या ना. हो प्रसाद साहेब, हो दादा, मिलिंद भाऊ,
हात येऊ लागला.
मिलिंद भाऊ, मिलिंद भाऊ, एक ग्रुप फोटो घे. हॅलो, आले का? या ना, या ना वगैरे.
हो मॅडम.
प्रेसवाले पुढे या. हा, तुम्ही या. ओके.
अनुराधाताई, तुम्ही समोर या. इथं या ना, इथं. हा, या या या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जोर से बोला. अरे
छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
पक्षाची घोषणा ना. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, आदरणीय जयंत पाटील साहेबांचा, आदरणीय
पंडित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंडित दादा तुम आगे बढ़ो,
सोनपसारे आहे. माझं पहिले CSC centre आहे माझं, आता सध्या हा CSC centre आहे. आणि मी म्हणजे खूप स्ट्रगल केलेला आहे. मी डोर टू डोर जाऊन मी मार्केटिंग केलेली आहे. तर इथे जे संस्था आहे बाकीचे, मी कामगाराचे फॉर्म भरते आणि जवळपास 3500 माझी संख्या आहे. मी इतक्या लोकांचे मी कामगाराचे फॉर्म भरून दिलेले आहे. आज इथं असंख्य लोकांना जर उपस्थिती होती, ते फक्त मी माझ्या एका फोनमध्ये ते लोक आले आणि असे भरपूर टायमाच्या अभावी मी त्यांना काही काही म्हणजे भरपूर लोकांना बोलू नाही शकले. आणि माझा आज पक्षप्रवेश झाला आहे. मला माझा म्हणजे जिल्हा अधिकारी म्हणून माझी निवड झाली, जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली आहे. मला म्हणजे माझ्यावर खूप मोठी जबाबदारी पण दिली आहे सरांनी. तर मी याची चांगली कामगिरी चांगली पार पाडणार आहे. आणि माझं अशी ओळख झाली आहे, मी या राजकारणी क्षेत्रामध्ये मी कोणत्या संदर्भामधून आले. माझं CSC centre होतं, मी एक कामगाराचा फॉर्म भरला होता. मनीषाताई आहे, तर यांच्या सिस्टरचा मी कामगाराचा फॉर्म भरला होता. तर मग मी माझ्या ग्रुपला त्या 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 देखील ऍड होत्या. मग मी काय करायचे, माझी पब्लिक खूप येते, तर मी रोजचे ना माझ्या ग्रुपवर ना फोटो टाकायचे. मग मनीषा ताईंनी माझं ते बघितले, मग त्यांनी मला फोन केला. म्हणजे माझं काही हे पण नव्हतं. तर मनीषा ताई बोलल्या की मॅडम, तुम्ही इतके काम चांगले करताय, तर तुम्ही ना या. त्यांनी मला प्रोत्साहन दिलं, त्यांचे मी खूप आभारी आहे. ललिताताई मगरेंची पण खूप आभारी आहे. सुनील वनारे सर आहे, त्यांची पण खूप आभारी आहे. माझे ज्येष्ठ नेते एकदम छान कांबळे सर यांनी पण मला खूप सहकार्य केले. आणि इथे सगळे प्रमुख उपस्थिती आले, त्यांचं सर्वांचं मी आभार व्यक्त करते. Thank you.